आज या ठिकाणी अतिरुद्र स्वाहाकारचं जे महायज्ञ श्री श्री बसवारुढ मठ महास्वामीजी ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित केलेलं आहे या यज्ञामुळं संपूर्ण सोलापूरची भूमी ही या ठिकाणी पवित्र झालेली आहे आम्ही कित्येक जन्म पुण्य केलेला आहे म्हणून आम्हाला आज या ठिकाणी या सर्व महास्वामीजींच्या सानिध्यामध्ये या अतिरुद्र स्वाहाकारच्या पूजेचा मान मिळाला त्यासाठी मी स्वतःला भाग्यवान आणि पुण्यवान समजतो आम्ही बघत असतो की या ठिकाणी छोटे शिवपुत्र महास्वामीजी आहेत हे वेळोवेळी विविध धार्मिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करून जे हिंदू धर्माला एक समाजकार्य करणं अपेक्षित आहे ते समाजकार्य या ठिकाणी देव देश आणि धर्म यासाठी अखंडपणे करत आहेत त्यांच्या पाठीमगं संपूर्ण हिंदू समाज उभा आहे केव्हाही कोणत्याही स्वरूपाची त्यांना अडचण येऊ देणार नाही याची जबाबदारी या सोलापूर शहरातील नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील आणि या देशातील नागरिकांची आहे आणि त्याचा मी एक घटक असून मी या ठिकाणी असं आश्वासन देतो की जेव्हा केव्हा कोणत्याही स्वरूपाची मदतीची आवश्यकता असेल तर त्यांनी मला अर्ध्या रात्री हाक मारावी फक्त आठवण करावी तर मी त्यांच्या मदतीला या ठिकाणी चोवीस तास हजर राहीन आणि आज मला या ठिकाणी जो पूजेचा सन्मान दिला त्याबद्दल आभार नाही तर मी त्यांचं या ठिकाणी ऋण करतो आणि हे रूम परतफेड करण्याची संधी मला परमेश्वर कधी ना कधीतरी देवो अशी मी या ठिकाणी चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र ईश्वरन ईश्वरानंद स्व महास्वामीजी आणि परमपूजनीय शिवपुत्र महास्वामीजी यांच्या सहवासाने पवित्र झालेले या भूमीमध्ये आज मला माझे मित्र श्री कृष्णाजी पाटील यांच्यामुळे इथं भाग्य मिळालं खरं तर मला एकोणसाठ आणि एक जागतिक स्तरावर एक, स्तरा एक पुरस्कार आहे गेल्या वीस वर्षापासून सामाजिक कामात आहे पण स्वामीजी तुम्ही ती शाल घातली ना ती कशाचीच सर येऊ शकत कशाचीच सर म्हणजे वीस वर्ष काम करायची मी या मला जी दिली ज्यावेळेस या पवित्र ठिकाणी ज्यावेळेस पहिलं पाऊल ठेवलं त्याच वेळेस एक शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत होती काय येत होती मला माहिती नाही पण खरंच पवित्र है ने ने आसा हाजो, हाजो है, हे भूमी आहे त्या ठिकाणी येण्याचं भाग्य मिळालं खरं तर असं म्हणतात की जे हा जो हा जो क्षण आहे हे मंत्रोच्चार आहेत हे ब्रम्हवंत बसलेले आहेत हे खरं तर जे राजपूत साहेबांनी म्हटलं तर खरंच आजीवन आहोत एक सुभाषित आहे अमन अक्षरम नास्ती नास्ती मोलम वनौषधम अयोग्य हा पुरुषो नास्ती योजक अस्तत्व दुर्लभ आहात स्वामीजी तुम्ही तसे अशा अनेक योजक तुम्ही दुर्मिळ आहात दुर्मिळातले दुर्मिळ आहात आणि तुमच्या माध्यमातून अशा सर्वांना एकत्र येण्याचं जे भाग्य मिळते ती खरंच आम्हा सगळ्यासाठीच खूप अभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे राजपूत साहेबांनी म्हणल्यासारखं या धार्मिक कार्यात या सत्कार्यात सज्जनशक्ती एकत्र करण्याच्या कार्यामध्ये आपल्या या हिंदू धर्माच्या पुढे चालण्याच्या चा कार्यामध्ये केव्हाही तुम्ही सांगा तुमच्या सेवेला आम्ही हजर राहण्याचा प्रयत्न करू खरं तर पूर्वी आमचे गुरुजी एक गोष्ट सांगायचे की पूर्वी आपला धर्म म्हणजे हा डायनासोर होता डायनासोर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मग कोल्हे आपल्या सगळ्यांना कोल्हाही माहिती आहे आपल्या सगळ्यांना त्यांनी चतुर कोल्हा त्यांनी एक युक्ती केली आणि एक कोल्ल्याचा गट येऊ लागला कोणी पायत करतूड लागला कोणी शेपट कुरतूळ लागला मग त्याला असे मान वळवायला अर्धा तास लागायचा असा तो मोठा डायनासोर मग असं करत करत की एक, एक, एक दिवस असं की पृथ्वीवरून तो डायनासोर डायनॉसोर झाला एवढे त्या चतुर कोल्ल्याने सगळं काम मस्त केलेलं होतं त्या डायनॉसरचं तर मी म्हणेन की हा हिंदू धर्म हा डायनॉसर आहे आता किती जरी चतुर्कुल्ले ह्या जगामध्ये निर्माण झाले तरी महास्वामी तुम्ही आहात पाठगाळा आहे तुमचं आणि तुमच्यासारख्या व्यक्ती ह्या जगामध्ये आहे त्यामुळे कधीच आपल्या या आप प्राचीन हिंदू धर्माला कधीच कुणीच काही करू शकणार नाही हा उत्तरोत्तर प्रगतीच करत जाईल या निमित्ताने तुम्ही मला बोलवलात मान सन्मान दिलात पूजेची संधी दिली त्यामुळे मी तुम्हाला सर्वांचे लहानपणी शाळेमध्ये आम्ही असताना वहीमध्ये मोराचं पीस ठेवायचो एक आठवण म्हणून ह्या सर्व ज्या आठवणी आहेत त्या मोराच्या पिसासारख्या आठवणी मी माझ्या हृदयात करून ठेवेल म्हणजे सगळ्यांचे धन्यवाद देईन थँक्यू